वरून आला, उघडलं, वरून पलीकडून आला, त्याने बांबू लावल्या पलीकडे, त्याचे पाय ते सगळे लागले तिथं. वरून आला, दरवाजा नाही वरती, काही नाही.
कुठं झाले? चल.
इथून आला, हे उघडलं, बाकीचे सगळे मध्ये आले. मध्ये आल्याच्या नंतर
सुरुवातीला ह्याच्यात गेले समजा.
सगळे जाम आहे.
हा हा.
लाईट नाही का?
नाही, इथं तीन पेट्या होत्या, तिसऱ्या पेटीला लॉक होतं, इथंच ठेवली होती एकावर एक याच्यावर, आणि त्या खालच्या पेटीला लॉक होतं.
तिथं काय केलं त्यांनी? हा हा. इथंच ठेवले होत्या पेट्या. हा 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 हा.
ती पेटी उचलली त्यांनी, माहिती नाही की त्यांना कसं ते त्यातच होतं म्हणून
गेले ते.
कोण बघायला लागले म्हणून दिलं होतं ते.
ती पेटी उचलली. बघितलं
ते काय तिथं ते कडीला बांधलंय बघा, कुलूप तसंच काढलं त्यांनी.
तिथली बॅग घेऊन त्या तिथं घेऊन गेले.
बाहेर काढले त्यांनी.
हा, ती पेटी तिथं होती आतापर्यंत, ती आता आणली इथं.
तुम्हाला मिळत नाही तरी हे तिकडून येऊच तुम्ही.
मिळ नाही आम्हाला. इतके शांत कशाचं काय, सगळं उघडच होतं इथं.
हो.
आणि सगळ्यात आधी त्यांनी आले आले इथून ज्यावेळेस सगळे मदत आले का, तर त्यांनी काय केलं, आम्ही इथं झोपलेलो होतो इथं. माझे वडील, मी आणि भाऊ, मम्मी आणि ही मुलगी मावशीची, सगळ्यात आधी हा दरवाजा लावला त्यांनी, आम्हाला कोंडून घेतलं.
ठीक आहे. हा. तुम्हाला कोण घेतलं?
आणि हे दरवाजा व्यवस्थित लागत नाही पावसामुळं, तर
साडी साडी
हा हा
त्यांनी काय केलं,
बांधली
हा.
साडी एक दोन आणि तीन, तीन गोष्टीला साडी बांधली, साडी बांधली, पॅक बांधली एकदम. आणि गोष्टी हा वाजला
हा हा हा.
ते घेऊन गेल्यावर तुम्ही हे उघडलं का?
दरवाजा, ते सगळे घेऊन गेल्याच्या नंतर यांनी पुन्हा या पोरीने इथून उडी मारली, कारण हे दरवाजा लावला होता, आणि पुन्हा येऊन वाजवलं, मग नंतर आम्ही उठलो.
घेऊन गेले तर परत उठलो तर आम्ही ते
मग दहा एक मिनिटात नंतरच पण ते गेल्यावर केलं असेल मग
पंधरा मिनिटं लाग झाले
मिळत नाही तुम्हाला गेले.
फोन नाही फिरेल तुम्ही
त्यांनी सगळे ज्याच्यात पप्पा माझा होता, मग तो लगेच फोन केला ना आम्ही एका सेकंदात विजूला, इथं खुदून
तुमचे फोन.
आमचे दोन दोन फोन त्याने शेतात नेऊन टाकले.
मामाला फोन केला एका सेकंदात. पप्पाचा फोन काय केलं, इथं चार्जिंगला होता पप्पाचा फोन इथं, तर इथून फोन उचलला त्यांनी, सोनीचा तिथून फोन
अया त्यांना रस्ता कर ना तिथून,
हा
उचलला
त्यांना रस्ता यायला.
आणि शेतात फेकून दिला. ते आम्हाला एक दोन तासाच्या नंतर सापडलं.
तुम्हाला काय दम बिम दिला होता काय काय?
हा, चाकू लावला होता.
चाकू लावला होता त्यांच्या.
हा, बोलू दिलं नाही ना, लेट ते होते.
तुम्हाला सांगतो ऐका, इथं सात जण होते आतमध्ये, एक तिथं बसलेला होता, दोघ जण त्या कबडला झटत होते, तिघ जण ह्यांच्या इथं चाकू धरून त्यांच्या गळ्यावर बसले होते की आवाज करायचा नाही.
हा, तीन जण कॉटन पशी, तीन जण कपाटला, तीन बाहेर ठेवला आणि तीन एक जण तिकडे लावला.
दुसरी गोष्ट अशी झाली की त्यांनी चाकू लावून त्यांच्या जेवढं बी हे होतं, कानातलं गळ्यातलं सगळं काढून घेतलं. त्यांच्यासोबत एक बाळ एक होतं, तिघ जण झोपले होते, एक बाळ, माझ्या मावशीची पोरगी आणि आई. मग त्याचं घेतलं सगळे इथं व्यवस्थित सगळं आम्हाला तिकडे पॅक करून.
हे कसं काढलं?
हे काय हे काय कबड काय नसतं, हे दाबलं की लगेचच निघून जाते.
हे त्यातलं सामान आहे का?
हे सगळं त्यातलं सामान आहे.
वाजिद भाई.
पैसे
मला फोटो घ्यायचा. पैसे पैसे तीन लाखच्या आसपास गेले.
हे नाही का लाईट?
आणि हे जेवढे कपडे अडकवलेले आहेत का
पप्पा तिथे चाळीस हजार रुपये होते,
हां.
या सगळ्या ह्याच्यात त्यांनी खिशात हात घालून बघितलं.
झोपत होते, चोर खिशात होते, पाच हजार तुमचा पप्पा टोचायला लागलं,
पप्पा माझे इथं अडकवलेल्या कपड्यामध्ये पैसे ठेवत असतात,
हम्म.
येऊन इथे कपाट ठेवले पैसे, येऊन इकडे झोपले आणि ते पैसे
त्या चाळीस हजार रुपये होते, ते पैसे नेले. नंतर ते तुम्हाला ते दाखवू का की वरती कसे आले म्हणून.
चला ना.
आरामात. म्हातारीचं होतं, म्हातारीचं होतं, तिचं होतं, आमच्या होणाऱ्या सूनचं होतं आणि त्या पोरीचं होतं.
हो.
कोण आमची पाहुणी का नाही, चार बायाचं मारले ते चैन बिन.
सगळे दरवाजे बंद होते. तर हे आपलंच आहे, हे त्यांनी इथं लावलं.
हां
इथून लावून हे बघा त्यांच्या पायाचे ठस्से तिथं उमटलेले.
हां हां हां
हे बघा हे पायाचे ठस्से इथं पण आहेत, वरती पण आहेत.
हम्म.
इथून वरती चढला एक जण, एक जण होते का दोघ जण होते माहिती नाही, पण वरती चढले.
हां हां हां
इथून वरतून जाऊन त्यांनी वरतून आले. वरती दरवाजा वगैरे काही नसल्यामुळं हा दरवाजा मधून उघडला.
हां हां हां
हा दरवाजा मधून उघडला ह्या पायऱ्याने आल्याच्या नंतर
हां
नाही काढले
मधून
वरून आलं.
आम्ही नाही काढले, आम्ही म्हणतो नाही नाही असते ना.
हम्म.
नाही नाही
हा दरवाजा मधून उघडला आणि बाकीचे सगळे लोक
तुमच्याकडे असते आम्ही
हम्म.
जेवढे सात आठ जण होते इथं आले.
हम्म.
इथं आल्याच्या नंतर ह्या रूम मध्ये काही जण गेले.
फोटो नाही काढून दिले, एक जण काढायला लागला.
हां
त्यानंतर इथं आई आणि मावशीची मुलगी जी बसलेली होती, झोपलेली होती, तर मग
काय शूटिंग काढलं का? हा, उघडा.
त्यावेळेस एकदम फोटो काढताना
त्यांच्यावर डायरेक्ट सात आठ जणांना चाकू उचलला आणि आवाज करू नका म्हणले आणि आमचा दरवाजा आधी हा लावून घेतला.
ते आले सगळे दरवाजे उघडे होते.
हां
खिडकीतून त्यांचे झोपलेले तर दिसतेच माणसं बघा ना. हा,
आता बाहेर या.
तिकडून बी दिसतंय, इकडून बी दिसतंय.
खिडकी बघितलंय, इथून झोपलेले कसं लावायचं काय करायचं,
राईट लोकेशनच लावलंय ते.
त्याला खिडक्या बी नाही.
या बाहेर बोलवा त्यांना सगळे.
मायला मी म्हणलो सर टकाटका असेल मधून
अहो ताई या बाहेर या दोन मिनिटं.
हा या म्हणा.
हेच तर केस गेले तू आणि झोपला चटल्यावानी
हे तरी ठेवा नीट नाटक. ताईला
हो
तुला झोप
बोलव त्यांना.
ना राव, तुम्ही कालवा फिलवा काहीतरी जरा हे करायचं ना.
ये
अरे झोप उघडायला मी आलोय दीड वाजता लातूरहून,
काय वेगळं झालं हे पण.
कुणीच नव्हतं इथं. आणि गोष्ट अशी झाली की दरवाजाचा आवाज येतोय सारखा.
हा
हे जे बाहेरचा दरवाजा उघडला का त्याचा आवाज येतोय उघडताना, तर आम्हाला वाटलं की मम्मी उठली असेल, चार पाचला ती लवकर उठती आणि आंघोळ करते.
या खाली या.
ये इथं इथं उभा राहा.
थोडक्यात कसं कसं झालं ते सांगा फक्त आता.
ए, आणा इकडे बाई. थांबा जरा काय.
तर
म्हणजे अनुभव कसा, म्हणजे हे कसा आला तुम्हाला, हम्म, संघर्ष कसा करावा लागला?
संघर्ष आम्हाला एक तर सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी सगळ्या पुरुष मंडळीला कोंडून घेतलं एका रूममध्ये, बाहेरून सगळे दरवाजे लावले आणि ज्या रूममध्ये महिला होत्या त्या रूममध्ये त्यांना चाकूच्या धारेवर धरलं आणि त्यांच्या कानातलं आणि गळ्यातलं सगळं सोनं काढून घेतलं आणि त्यांच्या समोर कबडमधले जेवढे काय पैसे आणि सोनं होतं ते सगळ्याला सगळं त्यांच्या समोर त्यांनी लुटलं. सगळ्यांनी त्यांना एक तर तोंडावर घ्यायला लावलं आणि मराठीमध्ये हिंदीमध्ये बऱ्याच ते एक त्यांची भाषा एक तर ओळखायला नाही आली, नेमकं मराठी बोलत होते का हिंदी बोलत होते.
बोल.
तर त्यानंतर हिच्यावर काठी उचलली, थोडीशी पायावर लागली आणि बाकी त्यांनी असं काही त्यांना धक्का वगैरे नाही लावला कशाचा, फक्त त्यांचं सोनं आणि कानातले सगळे काढून घेतले.
हां. तुम्हाला कसा अनुभव आला तिथं घटनेचा?
अनुभव मला आला, मी जेव्हा मला अशी दिसले ना तेव्हा एक तर मला चष्मा घातल्याशिवाय दिसत नाही, तेव्हा मला काहीच दिसेना. त्यांची जी ते हे होती ना बॅटरी इथं लावलेली, ती एकदम माझ्या तोंडावर चमकली, तर मला काहीच दिसेना गेलं. तर ह्या मुलीच्या योगानं मी ती म्हणली, मम्मी काय जी असेल मावशी तर ती काढून दी म्हणली, अजिबात काहीच ठेवू नको तुझ्यापाशी. पण मला काय व्हायलंय आणि मी काय बोलायला लागले, माझा असा आवाजच निघाला, अजिबातच आवाज निघाला. मुलगी मुलगी तर नुसती अशी उड्याच मारायला लागली. तिला
किती आहेत कुटुंबात, किती जण आहेत तुम्ही?
कुटुंबात मला तीन मुलं आहेत. एक मुलगी माझ्याकडे दिव दीपावलीला आलेली होती, ती पाहुणे आज जाणार होती पण ती गेलीच नाही. तिच्यात तीन लाखाचं सोनं होतं, माझं पंधरा लाखाचं होतं आणि तीन लाख कॅश होते.
एकूण किती होते?
एकूण बघा ना किती, सतरा लाख होते आमचे सगळे. सतरा लाखाचं सगळं गेलं आमच्या घरातून.
वस्तू गेल्या का पैसे नगदी काय गेले?
दोन्ही पण.
तीन लाख कॅश गेले आणि दहा पंधरा लाखाचं सोनं होतं.
हां. हं.
अकरा बारा तुझं सोनं
हो.
मोठं
काय अं, म्हणजे हं, पैसे जे ठेवण्याचं कारण काय, लग्न कार्य काय होतं का?
हा,
हा, मुलाचं माझ्या लग्न होतं, मी उद्याच तारीख काढायला जाणार होते.
असं.
हम्म.
लग्नाच्या अनुषंगाने.
मग आता पोलीस स्टेशनचे कोण आले होते?
आलते ना मॅडम, आलते ना.
डीवायस
हां
हम्म.
खूप सारे एक तर सा- तीन वाजता तीन वाजता आम्ही जसाही फोन केला
देते.
हां
पोलिसांनी तत्परता दाखवली आणि आम्ही ती चार वाजेपर्यंत इथं आले.
चार वाजता आले.
आम्ही तीन वाजून वीस मिनिटाला फोन केला असेल त्यांना, तीन वीस एकवीसला फोन केला आणि ते चार वाजेपर्यंत इथं तीस ते चाळीस मिनिटात पोलीस आले.
हां. हं. रात्रीचे कितीची घटना आहे सरासरी?
हा, रात्रीचं. ही ब- अडीच ते तीनची घटना आहे. बरोबर तीन वाजता ते इथून निघाले चोर जे होते.
हं, हं.
नंतर ही आमच्याकडे तीन वाजून दहा मिनिटाला आले.
हां हां.
तीन वाजून आम्हाला बारा तेरा मिनिटाला कळालं की नेमकं काय झालं. हे आम्हाला ह्याच्यावरून कळालं की आम्ही पहिला फोन केलेला बघितला तो बरोबर तीन वाजून तेरा मिनिटाला केला होता.
हं, हं, हं. हं,
आणि मग त्यानंतर लगेच चार वाजेपर्यंत पोलीस आले, त्यांना बाकीच्या सगळ्या गोष्टी बघितल्या.
हं.
आणि मग
अंदाजे किती होते अशा हं, चोरटे?
माणसं टोटल माणसं किती होते चोर?
एका रूम मध्ये ह्यांच्याजवळ आठ जण, सात ते आठ जण थांबलेले होते.
बरं.
त्यांच्या डोक्यावर बॅटरी होती जी की ह्यांच्या डोळ्यावर चमकलेली होती. ह्यांना बऱ्यापैकी गोष्टी अशा अंधक झाल्या.
हां. हं, हं.
त्यानंतर त्यांना मास्क दिसले, त्यांनी घातलेले कपडे दिसले.
हं,
दोघा जणांनी शॉर्ट्स पॅन्ट घातल्या होत्या, हाफ चड्डी,
हं, हं, हं,
चड्डी
आणि बाकीच्यांनी फुल पॅन्ट होत्या. एक जण खूप जाडा होता आणि बाकीचे पातळ होते सगळे लोक.
हं, हं, हं. किती अंदाजे होते लोक सगळे अंदाज?
नऊ होते, नऊ.
नऊ लोक बाहेर थांबलेले, माहिती नाही आता बाहेर किती होते काय होते, कारण बाहेरच्यांना कोणीच नाही बघितलं.
बरं. हां. हं.
पण घरात ह्यांच्या जवळ सात थांबलेले आणि बाहेर दरवाजावर दोन थांबलेले.
कोणाला हानमार वगैरे काय?
मला चाकू दाखवला ना, चाकूचा धाक दाखवला आणि म्हणले जिथं असताना तिथंच गपचूप बसायचं, असं अजिबात उठायचंच नाही.
बरं. कसं मराठीत बोलत होते का हिंदीत कसं?
दोन्ही पण दोन्ही पण बोलत होते, पण ते त्यांचा ते त्यांचा आवभाव बघून असं लक्षातच येत नव्हतं, त्याचा आवाज वेगळाच होता, तर काही कळतच नव्हतं काय बोलावा आणि काय काय म्हणावं म्हणून त्यांना.
हां. हां.
आणि एवढं लक्ष दिलं नाही ना आपण त्यांची भाषा कोणती.
मग आता फिर्याद वगैरे दिली ना?
हा दिली.
गुन्हा दाखल झाला.
हम्म.
सरपंच आहेत तुम्ही, काय सांगाल घटनेबद्दल?
ही घटना अत्यंत भयानक झाली आहे. गावात व पूर्ण परिसरात भीतीचा वातावरण तयार झालेलं आहे. तरीही एस पी सकाळी D Y S P madam आल्या असताना जेव्हा पंचनामा केला तेव्हा ह्या कुटुंबाने सांगितलं की एवढे एवढे आमचे दागिने व पैशाची मालमत्ता गेली आहे.
हां. हां. हं.
तरी मी प्रशासनाच्या वतीने सांगतो की प्रशासनाने ह्या कुटुंबाला व ह्या स्वतः ग्रामपंचायत सदस्य आहे कवडगावच्या, तर ग्रामपंचायत सदस्याच्या इथं ही घटना जर घडत असेल तर इतर लोकांनी, सामान्य लोकांनी करायचं काय?
हां. हं, हं. हं, हं.
तर शासनाने ह्याची दखल घेऊन ह्या परिवाराचा लवकर तपासात लावण्यात यावा चोराचा व ह्यांना जे वाटेल ती मदत तरी द्यावी.
हं. हां. ठीक.